तलवारी विक्रीसाठी आणलेल्या तरुणाला पाचोऱ्यात अटक करण्यात आली आहे. 54,000 रुपये किमतीच्या 18 तलवारी जप्त करण्यात आलेल्या आहेत. Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा शहरामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पाचोरा शहरातील माहेजी नाका इथं तलवारी विक्रीसाठी आणलेल्या तरुणाला पाचोरा पोलिसांनी कारवाई करत अटक केली आहे. त्याच्याकडून अवैधपणे विक्रीसाठी आणलेल्या 54,000 रुपये किमतीच्या 18 तलवारी जप्त करण्यात आल्या.
नाव सोहेल शेख तब्युब शेख, वय 24 वर्ष, राहणारे पाचोरा, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण 18 तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेले आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून 2 तलवार आम्ही जप्त केलं, एकूण 20 तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ॲक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.